नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये या अपूर्वाने प्राचीला सत्य परिस्थितीची जाणीव करून दिल्याने प्राची आता सुधारले आहे आणि तिचा अपूर्वावरचा जो काही राग होता तो निघून गेला आहे. पण ही पन्ना काकू काय सुधारायचं नाव घेत नाहीये. तिचा अपूर्वावरचा राग कमी होण्याच्या ऐवजी वाढतच चालला आहे आणि अपूर्वा आणि शशांकचे लग्न होऊ नये म्हणून ती अडथळेसुद्धा आणू शकते. तर प्रेक्षकांनो, झालं असं की शशांकला पायाला लागल्यानंतर प्राची ही अपूर्वासाठी कॉफी बनवायला जाते आणि तिच्या मागे पन्ना काकूसुद्धा जाते आणि मग तिला विचारते, तुला काय झाले, तू अशी काय वागते, तुला माहिती ना अपूर्वाने तुझ्यासोबत काय केलंय? तेव्हा मग ती सगळ्या गोष्टी सविस्तर सांगते आणि नंतर बोलते की मी अपूर्वासोबत खूप दिवस, खूप महिने खूप वाईट वागले, पण आता माझी चूक मला कळली, आता मी तिच्याशी चांगलीच वागणार आणि तू सुद्धा वाग. परंतु पन्ना काकू तिचं ऐकत नाही, उलट ती अजूनच रागवते आणि प्राचीला भडकवण्याचा प्रयत्न करते, परंतु ती भडकत नाही. पन्ना काकू प्राचीला बोलताना दिसते की मी जुईला अपूर्वा आणि शशांकच्या लग्नासाठी इथे आणले होते, परंतु तसं काही झालं नाही आणि आता माझ्या माहेरच्यांनी माझ्याशी बोलणं टाकलंय, मी या अपूर्वाला कधीच माफ करणार नाही. आणि आता हळूहळू पन्ना काकूचा अपूर्वावरचा राग वाढतच चालला आहे आणि जिथे संधी भेटेल तिथे या अपूर्वाचा अपमान करायला ती मागे पुढे पाहत नाहीये.